उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे महाकुंभाला सुरुवात होत असून देशभरातून भाविक, संत, महंत, साधूगण या ठिकाणी येत आहेत. संपूर्ण प्रयाग नगरी येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करायला सज्ज आहे. बऱ्याच जणांचं असं मत असेल की महाकुंभामध्ये फक्त नागा साधू येतात, तर तसं नाही. महाकुंभात एकूण 7 विविध प्रकारचे साधू येत असतात, ज्यांचे महाकुंभात विशेष स्थान आहे. त्याच 7 प्रकारच्या साधूंविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. कुंभमेळा म्हणजे अध्यात्माचा एक भव्य संगम. या ठिकाणी नागा साधू, ज्यांच्याकडे भगवान शंकराचे आध्यात्मिक योद्धे म्हणून पाहिलं जातं, ते आपल्या अंगवस्त्रांचा त्याग करून आणि प्राचीन योगिक पद्धतीचे पालन करून अध्यात्माच्या प्रवाहात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. नागा हा शब्द नग्ना या संस्कृत शब्दापासून आला आहे, म्हणजे नग्न, जे भौतिक संपत्ती आणि सामाजिक नियमांपासून त्यांच्या अलिप्ततेचे प्रतीक आहे. नागा साधू संन्यासाचा मार्ग, तपश्चर्या, ध्यान आणि उच्च आध्यात्मिक उद्देशासाठी भक्तीचा मार्ग अवलंबतात. भस्म आणि रुद्राक्षाच्या मायेने सजलेले त्यांचं रूप साधेपणा आणि त्यागाची वचनबद्धता दर्शवते. कुंभमेळ्यादरम्यान नागा साधू त्यांच्या आखाड्यांमधून अमृत स्नान सहभागी होण्यासाठी बाहेर पडतात, जे महाकुंभाचे मुख्य आकर्षण मानलं जातं. दरम्यान निघणाऱ्या मिरवणुकींचे नेतृत्व करून ते पवित्र नद्यांमध्ये सर्वप्रथम पवित्र स्नान करतात. लाखो यात्रेकरूंसाठी आध्यात्मिक वातावरण तयार करतात. नागा साधूंची उपस्थिती संपूर्ण कार्यक्रमात ही दैवी ऊर्जा आणि तपस्वी ज्ञानाचा घटक जोडते. कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात नागांची महत्त्वाची भूमिका असते. ते कार्यक्रमादरम्यान होणाऱ्या विधी, समारंभ आणि आध्यात्मिक प्रवचनांमध्ये योगदान देतात. नागा साधू कुंभमेळ्यादरम्यान तपस्वी परंपरेचे संरक्षक म्हणून उभे असतात. त्याग, Bhakti आणि आध्यात्मिक जागृतीच्या शाश्वत आदर्शांना ते मूर्त रूप देतात. दुसरं म्हणजे अघोरी साधू. हे साधू इतर साधूंपेक्षा थोडे वेगळे दिसतात, जे त्यांच्या अनोख्या पद्धती आणि अपारंपरिक जीवनशैलीसाठी ओळखले जातात. अघोरी साधू हा एक पंथ आहे जो अध्यात्माच्या गूढ क्षेत्रात प्रवेश करतो, सामाजिक नियमांना आव्हान देतो आणि ज्ञानप्राप्तीच्या शोधात अपरंपरागत गोष्टी स्वीकारतो. अघोरी साधू सहसा त्यांच्या अपरंपरागत आणि धार्मिक विधींसाठी ओळखले जातात. स्मशानभूमीत ध्यान करणे, सामाजिक मानकांनुसार अशुद्ध मानल्या जाणाऱ्या घटकांचा समावेश असलेल्या विधी करणे यांसारख्या सामान्य जनतेला घृणास्पद वाटणाऱ्या प्रथांमध्ये ते गुंतलेले असतात. तथापि या प्रथांकडे अघोरी लोक द्वैतांच्या पलीकडे जाण्याचे आणि उच्च चैतन्य प्राप्त करण्याचे साधन म्हणून पाहतात. अघोरी मार्ग तांत्रिक परंपरा आणि अद्वैताच्या तत्वज्ञानाच्या खोलवर रुजलेला आहे. ते सर्व अस्तित्वाच्या एकात्मतेवर विश्वास ठेवतात आणि शुद्धता व अशुद्धतेच्या पारंपरिक कल्पनांच्या पलीकडे जाण्याचा त्यांचा हेतू आहे. त्यांच्यासाठी प्रत्येक अनुभव, मग तो सकारात्मक असो वा नकारात्मक, ही ईश्वराची अभिव्यक्ती आहे.
निषिद्धांचा सामना करून आणि त्यांचा अवलंब करून अघोरी साधू सामाजिक परिस्थितीपासून मुक्त होण्याचा आणि प्रत्येकामध्ये अंतर्भूत असलेल्या देवत्वाची जाणीव करण्याचा प्रयत्न करतात. आध्यात्मिक मुक्तीची स्थिती प्राप्त करण्यासाठी ते सामाजिक नियम, भौतिक संपत्ती आणि अगदी पारंपरिक नैतिकतेपासून स्वतःला अलिप्त करतात. त्यांच्या अपारंपरिक पद्धतींना मनाच्या मर्यादांना आव्हान देण्याचा आणि अहंकाराच्या भ्रमातून मुक्त होण्याचा मार्ग म्हणून पाहिलं जातं. काही अघोरी त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आणि शारीरिक व आध्यात्मिक अशा दोन्ही आजारांना बरे करण्याच्या प्रतिष्ठित क्षमतेसाठी ओळखले जातात. त्यानंतर येतात ते ऋषीमुनी. कुंभमेळ्यातील आध्यात्मिक साधकांच्या उत्साहात ऋषीमुनींची पूजनीय उपस्थिती प्राचीन ज्ञान आणि पवित्र ज्ञानाच्या आभा वाढवते. वैदिक परंपरेत खोलवर रुजलेले हे तपस्वी ऋषी भारताचा आध्यात्मिक वारसा जतन आणि प्रसारित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. ऋषीमुनींना सखोल आध्यात्मिक ज्ञानाचे संरक्षक मानलं जातं. ते अस्तित्वाच्या गूढ गोष्टींचा सखोल अभ्यास करतात, देवाचे स्वरूप शोधतात आणि ज्ञान व तपस्वी पद्धतीद्वारे अंतर्दृष्टी प्राप्त करतात. यज्ञमय जीवन जगल्यानंतर ऋषीमुनी तपश्चर्या करतात. ते संसारिक सुखांचा त्याग करतात आणि उच्च सत्याच्या शोधात स्वतःला वाहून घेतात. कठोर तपश्चर्येद्वारे ते आध्यात्मिक अनुभूती आणि ज्ञान प्राप्त करण्याचा एक प्रयत्न करतात. हे पवित्र ज्ञान भावी पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. कुंभमेळ्यादरम्यान ऋषीमुनी अनेकदा आध्यात्मिक मार्गदर्शकाची भूमिका बजावतात. यात्रेकरू त्यांच्याकडून सल्ला घेतात, आध्यात्मिक विषयांवर चर्चा करतात आणि आशीर्वादही घेतात. या ज्ञानी ऋषींच्या उपस्थितीमुळे आध्यात्मिक वातावरणात सत्यता आणि प्राचीन ज्ञानाची भावना वाढते. ऋषीमुनी शास्त्रांचे पठण, यज्ञविधी, समारंभ आणि इतर आध्यात्मिक विधींमध्ये सक्रियपणे भाग घेतात. या पवित्र प्रथांमध्ये त्यांचा सहभाग हा कुंभमेळ्याच्या पवित्रतेमध्ये आणि आध्यात्मिक उत्साहात योगदान देतो. कुंभमेळा हे ऋषीमुनींसाठी प्राचीन परंपरांच्या जतनासाठी सक्रिय योगदान देण्यासाठी एक व्यासपीठ आहे. प्राचीन वैदिक परंपरांशी त्यांची बांधिलकी आणि आध्यात्मिक मार्गदर्शक म्हणून त्यांची भूमिका त्यांना या भव्य तीर्थक्षेत्राच्या आध्यात्मिकतेचा अविभाज्य भाग बनवते. नंतर येतात ते वैष्णव साधू. कुंभमेळ्यातील साधूंच्या विविध मेळाव्यात वैष्णव साधू हे भगवान विष्णूंचे एकनिष्ठ अनुयायी म्हणून उभे राहतात. त्यांच्या विशिष्ट पद्धती, पोशाख आणि भक्तीच्या मार्गाशी अतूट बांधिलकीमुळे ते या पवित्र मंडळींच्या आध्यात्मिक चैतन्याचं योगदान देतात. वैष्णव साधू हे Hindu धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक असलेल्या भगवान विष्णूंचे प्रखर भक्त आहेत. त्यांच्या आध्यात्मिक प्रवास प्रभू श्रीराम, कृष्ण आणि नारायण यांसारख्या भगवान विष्णूंच्या विविध रूपांच्या उपासनेभोवती फिरतो. त्यांच्या भक्ती पद्धतीमध्ये अनेकदा विष्णू मंत्राचा जप करणे, देवांची स्तुती करण्यासाठी स्तोत्रपठण करणे यांचा समावेश होतो. वैष्णव साधू त्यांच्या विशिष्ट पोशाखाने ओळखले जातात, ज्यात सामान्यतः भगवा किंवा पांढरा झगा असतो. बरेच लोक तुळशीच्या माळा घालतात, जे भगवान विष्णूंबद्दल त्यांची भक्ती दर्शवतात. कपाळावर तिलक, एक पवित्र खूण, बहुतेक वेळा विष्णूच्या पाऊल खुणा दर्शवतात, जे यू किंवा वाय आकाराचा असते.
त्यांचा असा विश्वास आहे की देवावरील अखंड भक्ती आणि प्रेमामुळे आध्यात्मिक मुक्ती मिळते. वैष्णव भिक्षू हे सक्रियपणे सत्संगात भाग घेतात. ते धर्मग्रंथांवर चर्चा करण्यासाठी, आध्यात्मिक अंतर्दृष्टीचे आदान प्रदान करण्यासाठी आणि भगवान विष्णूंची स्तुती करण्यासाठी एकत्र येतात. समुदायाची ही भावना त्यांचे बंध समजून घेते आणि आध्यात्मिक वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण करते. कुंभमेळा त्यांना विविध आध्यात्मिक समुदायाशी जोडण्याची आणि सामूहिक उपासनेद्वारे त्यांची भक्ती वाढवण्याची अनोखी संधी प्रदान करतो. भगवान विष्णूच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी वैष्णव भिक्षू हे अनेकदा प्रचारात्मक कार्यात व्यस्त असतात. त्यांच्यासाठी ध्यान हे स्वतःमधील दैवी अस्तित्व अनुभवण्याचे आणि आंतरिक शांती मिळवण्याचे साधन आहे. यानंतर येतात ते शैव साधू. शैव साधू भगवान शिवाचे एकनिष्ठ अनुयायी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जातं. ते तपस्या, ध्यान आणि वैश्विक नर्तकाबद्दलच्या आदराचे सार दर्शवतात. त्यांच्या विशिष्ट चालीरीती, पेहराव आणि शिवमार्गाशी अतूट बांधिलकी त्यांना या भव्य तीर्थक्षेत्राच्या आध्यात्मिक रचनेत अविभाज्य भाग बनवते. शैव साधू हे भगवान शंकरांचे प्रखर भक्त आहेत. त्यांच्या आध्यात्मिक प्रवास सखोल ज्ञान, शिवमंत्राचा जप आणि शिवाच्या निराकार रूपाचे प्रतीक असलेल्या पवित्र शिवलिंगाची पूजा याभोवती फिरतो. शैव साधू अनेकदा हातात त्रिशूळ धरलेले दिसतात. त्रिशूळ अस्तित्वाच्या तीन मूलभूत पैलूंचे प्रतिनिधित्व करतो: निर्मिती, संरक्षण आणि विनाश. विभूती, पवित्र राख त्यांच्या शरीरावर लावलेली असते, जी भौतिक जीवनाच्या क्षणभंगूर स्वरूपाचे आणि आत्माच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. शैव साधू त्यांच्या आध्यात्मिक साधनेचा अविभाज्य भाग म्हणून ध्यान आणि योगास महत्त्व देतात. तीव्र ध्यान आणि योगिक शिस्तीद्वारे ते भगवान शिवाशी एकरूप होऊन इच्छितात आणि स्वतःमध्ये दैवत्व अनुभवू इच्छितात. मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करणे हा एकमेव त्यांचा उद्देश आहे. कुंभमेळ्यादरम्यान शैव साधू हे धार्मिक विधी, मिरवणूक आणि पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नानामध्ये सक्रियपणे सहभागी होतात. ते सहसा सामूहिक प्रार्थनेचे नेतृत्व करतात आणि शिवाच्या शिकवणीचा चर्चा करतात. शैव साधू संसारिक आसक्तीचा त्याग करतात, तपस्वी जीवन जगतात आणि अनेकदा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकतात. त्यांची तपस्वी जीवनशैली ही त्यांची आध्यात्मिक प्राप्ती आणि भौतिक जगापासून अलिप्ततेची वचनबद्धता दर्शवते. कुंभमेळ्यात शैव साधू हे आध्यात्मिक प्रवचनात महत्वाची भूमिका बजावतात. ते भगवान शिवाच्या शिकवणींचे महत्त्व, ध्यानाची परिवर्तनीय शक्ती आणि मुक्तीचा मार्ग याबद्दल माहिती सामायिक करतात. त्यांचे प्रवचन विविध पार्श्वभूमीतील साधक आणि भक्तांना आकर्षित करतात. कुंभमेळ्यातील साधूंच्या विविधतेमध्ये भक्ती साधू तेजस्वी भक्त म्हणून झळकताना दिसतात. त्यांचा आध्यात्मिक मार्ग हा अतूट प्रेम आणि भक्तीने भरलेला असतो. त्यांच्या आध्यात्मिक पद्धती, ज्यात ईश्वराशी अंतःकरणाच्या संबंधांवर लक्ष केंद्रित केले जाते, या भव्य तीर्थक्षेत्राच्या आध्यात्मिक उत्साह आणि भक्तिमय वातावरणात ते योगदान देतात. भक्ती साधू हे भक्तियोगाचे, भक्ती मार्गाचे उत्कट अभ्यासक आहेत. भक्ती साधूंच्या जीवनात संगीत आणि भक्ती गायन मध्यवर्ती भूमिका बजावते. कुंभमेळ्यादरम्यान ते भक्तिमय वातावरण विसर्जित होतात.
विधी आणि प्रार्थनेद्वारे देवावरील प्रेम ते व्यक्त करतात. Bhakti साधू ही भक्तीची अभिव्यक्ती म्हणून निस्वार्थ सेवा आणि करुणेच्या महत्वावर जोर देतात. Bhakti साधू हे आध्यात्मिक मेळाव्यात, विशेषतः कुंभमेळ्यासारख्या कार्यक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी होतात. Bhakti साधू हे प्रवचन आणि शिकवणींद्वारे त्यांच्या निवडलेल्या देवतांच्या शिकवणी सांगतात. ही सत्रे अनेकदा आध्यात्मिक प्रवाहात प्रेम, समर्पण आणि भक्ती यांच्या महत्वावर भर देतात. साधकांना भगवंतांशी हृदय केंद्रित नाते निर्माण करण्यासाठी ती प्रेरणा देतात. कुंभमेळ्यातील विविध साधूंपैकी उदासी साधू हे आध्यात्मिक अनुभूतीच्या शोधात भटकणारे म्हणून दिसतात. गुरु नानकांच्या शिकवणीत मूळ असलेल्या त्याग आणि त्यागाच्या भावनेला मूर्तरूप देणारा उदासी पवित्र संगमात शीख गूढवादाचा एक अनोखा स्वाद आणतो. उदासी साधू हे शीख परंपरेचे आहेत. विशेषतः गुरु नानक यांचे पुत्र श्री चंद यांनी स्थापन केलेल्या उदासी पंथाचे ते आहेत. त्यांची जीवनशैली शीख धर्माच्या तत्वांनी प्रभावित आहे, ज्यात ध्यान, निस्वार्थ सेवा आणि देवाची भक्ती यावर जोर दिला जातो. उदासी साधू एक तपस्वी जीवनशैली अंगीकारतात, संसारिक आसक्तीचा त्याग करतात आणि स्वतःला आध्यात्मिक पद्धतीमध्ये वाहून घेतात. ते सहसा त्यागाचे प्रतीक म्हणून गेरू रंगाचे कपडे घालतात आणि भौतिक संपत्तीपासून अलिप्तता दर्शवण्यासाठी झोला म्हणजेच कापडी पिशवी हे धारण करतात. उदासी साधूंच्या आध्यात्मिक पद्धतीमध्ये ध्यान महत्वाची भूमिका बजावते. ते शांत चिंतनासाठी महत्त्वपूर्ण वेळ देतात, देवाशी जोडण्याचा प्रयत्न करतात आणि आंतरिक साक्षात्कार स्थिती प्राप्त करतात. उदासी साधू शीख धर्माचा पवित्र ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब यांना खूप आदर देतात. ते शीख गुरूंच्या शिकवणुकीतून प्रेरणा आणि मार्गदर्शन घेऊन त्यातील श्लोकांचा अभ्यास करतात आणि पाठ करतात. गुरूंनी दिलेले आध्यात्मिक ज्ञान समजून घेणे आणि आत्मसात करणे यावर भर दिला जातो. इतर साधूंप्रमाणे उदासी देखील तीर्थयात्रा आणि आध्यात्मिक यात्रा करतात. कुंभमेळा त्यांना सामूहिक आध्यात्मिक ऊर्जेमध्ये सहभागी होण्याची, भक्ती पद्धतीमध्ये गुंतण्याची आणि विविध साधकांच्या समुदायाशी जोडण्याची संधी प्राप्त करतो. उदासी साधू हे निस्वार्थ सेवेसाठी ओळखले जातात. ते करुणा, समानता आणि दयाळूपणावर जोर देणाऱ्या, मानवतेला लाभ देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये गुंततात. उदासी साधू हे अनेकदा आध्यात्मिक मार्गदर्शक म्हणून काम करतात. शीख गूढवादाचा मार्ग शोधणाऱ्या शिकवणी आणि मार्गदर्शन देतात. त्यांचे प्रवचन भक्ती, ध्यान आणि आध्यात्मिक तत्वांनुसार जीवन जगण्याचे महत्त्व यावर भर देतात. शीख मूल्ये आणि गुरु नानक यांच्या शिकवणीनुसार उदासी साधू हे अनेकदा निसर्गाशी सुसंगत राहण्याच्या महत्वावर भर देतात. ते पर्यावरणाचा आदर करतात आणि साधेपणाचा सराव करतात आणि इकोसिस्टीमवर होणारा परिणाम कमी करणारी जीवनशैली ते जगतात. उदासी सर्वसमावेशकता आणि सहिष्णुतेच्या शीख तत्वांचे प्रतीक आहे. ते सर्व पार्श्वभूमी आणि धर्माच्या लोकांचे स्वागत करतात, एकता आणि समजूतदारपणाची भावना वाढवतात. मानवतेच्या एकतेवर भर देणारी गुरु नानक यांची शिकवण त्यांच्या दृष्टिकोनात केंद्रस्थानी आहे. उदासी साधू कुंभमेळ्यातील साधूंच्या भव्य मेळाव्यात शीख गूढवाद, तपस्वी आणि भक्ती यांच्या अद्वितीय मिश्रणासह विविध आध्यात्मिक परिदृष्ट्या योगदान करतात.
त्यांची उपस्थिती या विलक्षण संगमाच्या आध्यात्मिक जडणघडणीत एक वेगळे आणि समृद्ध परिणाम जोडते. व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.